केज तालुक्यातील लाडेगाव शिवारात वयोवृद्ध दाम्पत्याच्या शेतातील पत्र्याच्या शेडमध्ये मध्यरात्री भयंकर घटना घडली. समाबाई तुकाराम लाड या झोपलेल्या असताना पुढे काय घडलं पाहण्याआधी मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. लाडेगाव शिवारातील 2.5 एकर शेतात पत्र्याच्या शेडमध्ये समाबाई तुकाराम लाड वय 80 वर्ष आपल्या पतीसोबत राहत होत्या. 17 जूनच्या रात्री 1 ते 2 वाजेच्या सुमारास 4 अज्ञातांनी शेडबाहेर झोपलेल्या त्यांच्या पतीला शिवीगाळ करत उठवलं. समाबाई यांनी आतून आवाज दिल्यानंतर एका चोरट्यानं दरवाजाला लात मारून आत प्रवेश केला. समाबाई यांनी माझा मुलगा मिलिटरीमध्ये आहे, त्याला फोन लावते असं सांगितलं असता चोरट्यांनी त्यांचा मोबाईल हिसकावला आणि दोघी लहान मुली कुठे आहेत अशी विचारणा केली. घाबरलेल्या समाबाई यांनी केवळ दोघेच राहत असल्याचं सांगितलं. चोरट्यांनी समाबाई यांच्या गळ्यातील 5 ग्रॅमचे मंगळसूत्र, 3 ग्रॅमची नथ, 4 ग्रॅमचे कानातील फुले आणि एक साधा मोबाईल असा 73,000चा ऐवज बळजबरीने लुटला. एक कानातील फूल न निघाल्याने जबरदस्ती करताना समाबाई यांचा कान फाटून गंभीर जखमी झाला. यानंतर चोरटे लोखंडी गेटवरून उड्या मारत अंबाजोगाईच्या दिशेने पायी पळून गेले. सर्वांनी चेहऱ्यावर कपडे बांधल्याने त्यांची ओळख पटली नाही. तक्रारीनुसार दोघे सडपातळ तर उर्वरित मध्यम बांध्याचे होते. या प्रकरणी युसुफ वडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे.